कोण असेल नवीन भाजपचा चेहरा? कोण होणार नवीन मुख्यमंत्री? विधानसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखाली असलेल्या महायुती गटाचा मोठ्या संख्येने विजय घडून आलेला आहे. परंतु आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावर सर्वांचे लक्ष आहे. ज्या पक्षाला अधिक मतं त्या पक्षाचा मुख्यमंत्री आधीच ठरले होते. नमस्कार, मी जुईली किनीकर आणि तुम्ही पाहत आहात AIN news. काल दिनांक 27 डिसेंबरला झालेल्या पत्रकार परिषदेत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका मांडली. यावरून पुढील मुख्यमंत्री हा भाजपचा असू शकतो असे दिसून येत आहे. काल झालेल्या परिषदेनंतर पूर्णतः चित्र आपल्याला वेगळे पाहायला मिळते. सर्व ठिकाणी हीच चर्चा सुरू होती की माननीय एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले आहेत. पण आता असे दिसून येते की मुख्यमंत्री हे भाजपचे होतील. माननीय एकनाथ शिंदे यांनी परिषदेत सांगितले की त्यांना मुख्यमंत्री पदासाठी लालसा नाही. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, माननीय अमित शहा आणि भाजपचे इतर कार्यकर्ते जो माझ्याबद्दल निर्णय घेतील तो मला मान्य आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल आपल्या पदाचा त्याग केला असून नवे मुख्यमंत्री पदावर येईपर्यंत राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री असतील. maharashtra विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला 132 जागा मिळाल्यानंतर आता पुढील मुख्यमंत्री भाजपचाच असणार असे चित्र पुढे दिसून येते. भाजपच्या जागा सर्वाधिक आहेत. शिवाय सत्तेतील बहुमतासाठी एकटी शिवसेना नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोबतीला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा AIN news.